सगळे निदर्शन करते सगळेजण कव्हर करते या कव्हरेज करणाऱ्या आमदारांच्या समोर विधानभवन पोलिसांनी भिंत करून उभे राहिले कोणाशी बाईट घ्यायचे नाही कोणाला काही कव्हरेज करायचं नाही अशा प्रकारे सगळे धकलत होते तुम्हाला बघून कव्हरेज करू नका विधानभवना कव्हरेज करू नका लोकशाहीचा चौथा

हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे तुम्ही एवढी मेहनत करून सगळ्या गोष्टी बातम्या लोकांपर्यंत पोहोचवता अन्यायाला वाचा फोडता लोकांना न्याय मिळून तुमच्यामुळे मिळतो त्यामुळे तसं बघा पोलिसांना न्याय मिळवून देणारा आहे कधी बसले आणि तर आपण अध्यक्षांनी विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी आम्ही बोलतो मुख्यमंत्री दोनच मागण्या आहेत आमच्या एक विषय असा आहे निलंबित करा दुसरा विषय असा आहे की साहेब काय झालंय आम्ही दाखवतो मला गोष्ट धमकी दिली आणि ह्याच्या पूर्वी पहिल्या दिवसापासून त्रास आहे पहिल्या दिवसापासून त्रास आहे महिलांना फोन त्रास आहे आमच्या कॅमेऱ्या डायरेक्ट असं खेचतात आणि बाजूला टाकतात त्यांना वाटत इत्या वाईट कमेंट करतात करतात सर सत्ताधारी आंदोलन करत आमने सामने होते आता साठी ही गोष्ट महत्वाची आहे महिला पत्रकार त्याच्यामध्ये होत्या महिला पत्रकारांना सुद्धा खूप जास्ती मोठ्या प्रमाणात आणि समोर मंत्री आहेत आमदार आहेत

<laughs> न्याय मिळाला नाही तर तुम्ही परत आहे ना आंदोलन की पण आता त्यांना पण बोलवतो इथले जे प्रमुख अधिकारी जे आहेत ना प्रमुख त्यांनाही बोलवायला लावतो मी आधी ना